शांती अनुभवा यावी जीवाप्रती. ही अखंड शांती आणि समाधान जीवनामध्ये अनुभव घेण्याकरता आपण जे पठण करतोय, आपण जे भक्ती करतोय, आपण जे जीवनामध्ये वर्तन करतोय ते याच्याशी संबंधित आहे. या गोष्टीला अनुसरून अत्यंत सुंदर उपक्रम आपण सगळ्या मंडळींनी आयोजित केला. विशेषतः आमच्या आदरणीय अक्षय दादांनी हा एवढा चांगला उपक्रम केला. या तरुण वयामध्ये या दृष्टीनं विचार करणं हे जीवनाची खरी सार्थकता आहे. एक इंग्लिश विचारवंत असं म्हणतो की I am not useless but I am useless, I am not careless but I am careless. या जगातील तरुण पिढी ही निष्कामी नाहीये, त्यांनी कशा पद्धतीनं स्वतःची शक्ती वापरावी हे सांगणारं कोणी नाहीये. या जगातले सगळे तरुण मुलं हे वायफळ चर्चा करणारे नाही आहेत, पण त्यांनी कोणती चर्चा करावी हे सांगणारे लोक कमी आहेत. आणि ते सांगण्याचं ते सांगण्याच्या दृष्टीनं पाऊल टाकण्याचं धाडस आमच्या आदरणीय अक्षयदादांनी केलं. आपण सगळे मंडळी या ठिकाणी जुळलेले आहात. आपल्या सगळ्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. आणि मला आणखीन बोलायची इच्छा आहे, पण वेळेची मर्यादा आहे आणि आमचा एक दुसरा कार्यक्रम लगेच सुरू होणार आहे. आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना आमंत्रण देतो. अकोल्यामध्ये आम्ही दोन वर्षापासून एक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कीर्तन विद्यालय सुरू केलेलं आहे, जिथे आई वडील नसणारे पंधरा ते सोळा मुलं शिकतात. त्यांच्याकडून एकही रुपया फी घेतल्या जात नाही, शुल्क घेतल्या जात नाही. अं, पायात घालायच्या चपलेपासून तर डोक्याला लावायच्या तेलापर्यंत सगळं मोफत त्यांची व्यवस्था केली जाते. आणि त्यांना कीर्तन अकॅडमिक अँड नॉन अकॅडमिक असं एज्युकेशन देण्याचा प्रयत्न मी करतो. माझ्या परिवारातील माझ्या पत्नीचं त्याच्यामध्ये सहकार्य आहे. आपण जर कधी अकोल्याला आले तर आमच्या तुकडोजी महाराज कीर्तन विद्यालयाला आवर्जून भेट द्या. इथल्या मुलांच्याशी गप्पा करा आणि एक आध्यात्मिक अनुभूती होण्याच्या दृष्टीनं दररोज सामुदायिक प्रार्थना, सकाळी ध्यान, हरिपाठ, रामायण, महाभारत अशा ज्ञानेश्वरी अशा ग्रंथाचं पठन पाठन त्यांच्याकडून करून घेतल्या जाते. तर आपण सगळ्या मंडळींनी तिथे जुळण्याचा प्रयत्न करावा. आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या सर्वांच्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या भगवान परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी, जय गुरु.
जय गुरु दादा. खूप सुंदर आपण मार्गदर्शन केलं आणि नक्कीच आम्ही सर्वजण आपल्या वारकरी कीर्तन सेवा या अकोला इथे असणाऱ्या संस्थेला नक्कीच भेटू आणि युवकांना आपण खूप मोठ्या प्रमाणात चांगलं मार्गदर्शन करतात, त्यासाठी सुद्धा आपले खूप खूप धन्यवाद देतो.
धन्यवाद.
आदरणीय वंदन.